जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन धक्कादायक बातम्या पाहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे कुठल्या उमेदवाराने म्हणजे कुठल्या आमदाराने जनतेसोबत मारहाण केली. तर मित्रांनो, ही खूप धक्कादायक बातमी आली आहे मित्रांनो. आणि दुसरी बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण करणार, ही सुद्धा खूप धक्कादायक बातमी आली आहे मित्रांनो. तर ह्या दोन बातम्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईबचं बटन खाली आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा, आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय खूप आधी घेतला होता मित्रांनो. आणि पहिल्यांदा सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता एकनाथ शिंदेने. पण आता सरकार बदलल्यामुळे ह्यात खूप मोठा बदल झाला आहे मित्रांनो. तर हा बदल म्हणजे आता मित्रांनो, सरकार बदलल्यामुळे आता आपल्या सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री करण्यासाठी तीन नावे काढली आहेत मित्रांनो, म्हणजे तीन उमेदवारांची नावे काढली आहेत. तर मित्रांनो, आपण ते तीन नावे पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि मित्रांनो, दुसरं नाव म्हणजे मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधान आवताडे आणि मित्रांनो, तिसरं नाव म्हणजे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख, सांगोला तालुक्याचे आमदार. तर मित्रांनो, आता आपण ती दुसरी बातमी पाहूया, कुठल्या उमेदवाराने मारहाण केली ती. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या पत्रकार मित्रांनी पेपरात छापल्या होत्या मित्रांनो. तर ही बातम्या मित्रांनो, विरोधकांनी खोड काढण्यासाठी केलेल्या मित्रांनो कांड होतं मित्रांनो. ह्या बातम्या खऱ्या नाहीत मित्रांनो. तर अशा कुठल्याच बातम्या मित्रांनो खऱ्या येत नाहीत. जर आल्या तर आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवून.